साईराम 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 साईराम. नाश्ता चालू आहे. साईराम साईराम साईराम. हो साईराम साईराम. नाश्त्याला सुरुवात झालेली आहे. मिसळ मिसळ पाव मिसळ पाव. हो साईराम हो साईराम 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 साईराम. नाश्ता नाश्ता जोरजोरात नाश्ता. साईराम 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 राम साईराम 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 साईराम. नाश्त्याचा नाश्ता चालू आहे कसारा घाटाच्या खाली मस्तपैकी. साईराम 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 ओम साईराम साईराम. मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले आणि आम्ही आता कसारा घाट चढायला सुरुवात केली आहे. आत्ता जस्ट सुरुवात झाली आमची कसारा घाट चढायला. सात किलोमीटरचं अंतर आहे. कमीत कमी आम्हाला दीड तास तरी लागतील कसारा घाट चढायला. साईराम साईराम. काय कसं वाटतंय कसं वाटतंय कसारा घाट चढून? मजा येते कसारा घाट चढून? साईराम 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 ओ साईराम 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 ओ साईराम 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 ओ साईराम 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 चला फटाफट चढा, कसारा घाट चढायचा, अजून अर्धा रस्ता पण झाला नाही कसारा घाटचा. हो साईराम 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 साईराम. हो साईराम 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 साईराम. हो साईराम साईराम साईराम. कसारा घाटावर तर तुम्हाला रेल्वेचा बोगद्याचे हे दृश्य दाखवतोय बघा, मस्त भारी वाटतात एकदम. साईराम साईराम साईराम. हो साईराम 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 साईराम. मित्रांनो, आता वाजले दहा. कसारा घाट अर्धापेक्षा जास्त चढलेला आहे. नऊ वाजता चढायला सुरुवात केलेली. टोटल सात किलोमीटरचं अंतर आहे. दीड तास तरी लागतोच. अजून तरी अजून अर्धा तास आहे असं वाटते आहे तरी बघू आता. थकलाय भरपूर कसारा घाट चढताना, कारण ते चढण असल्यामुळे ते जरा थकवा येतोच. साईराम साईराम साईराम.
हे साई भक्ताचं बोलतो, कारण दुसरं गाणं आहे.
हा हा
हा बोला बोला लवकर. ऐ मुंबईवरून पालखी निघाली, आली ती घाटावर. त्या घाट देवी जवळ पालखी पाहून रे आनंद झालाय फार. एक बार खाय नाही तर दोन बार खाय मावा कुल्फी खाय.
कुल्फी खाई पाई शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई.
ऐ, साई सेवकालीला, साई सेवकालीला तुझ्या रथ सजविला. माझ्या जास्वंदीच्या फुला घाट चढून वरती आला. तुम्ही साई राम रे बोला, साई राम रे बोला.
राम रे बोला, ओ साई राम रे बोला, अरे साई राम रे बोला. जय साईराम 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 खाई. साईराम भक्तांनो, तुम्ही माझ्या मागे बघत असाल की कसारा घाटामधली तसं कमीत कमी पाच किलोमीटर अंतर चढल्यावर ही विहीर, ही ब्रिटिशकालीन विहीर आहे. वाट बाहेरनं बघितलं वाटत नाही, पण जेव्हा मी आत जाऊन बघितलं की इथे पाणी पण भरतात आहे. तिथं बघ बघू शकतो तुम्ही, बायका पाणी पण भरतात आहे. पण विहिरी भरपूर खोल आहे.
साईराम मित्रांनो, आता वाजले आहे साडेदहा आणि मी आम्ही आता कसारघाट चढलेला आहे. फुल जरा भरपूर थकलेलो आहे एकदम चढून, कारण चढण भरपूरच आहे. आणि एक एक काम सरकारने मस्त केलं आहे की रोड एकदम भारी केला, भारी एकदम भारी एकदम केला, एकदम प्लेन रोड, चालायला पण जरा मजा येते. आणि थोडा विश्रांती करतो इकडे, कसार घाटावर चढून झाला आहे. नंतर मग पुढच्या प्रवासाला म्हणजे जेवणाच्या मुक्कामाला सुरुवात करतो. साईराम मित्रांनो, कसारघाट चढून झाला आहे, थोडा आराम पण केला आहे. आता पुढे आम्ही घाटनदेवीचे दर्शन घेतो आहे. तुम्हाला आपण घाटनदेवीचं मंदिर तुम्हाला दाखवतो, चला मग. साईराम मित्रांनो, दुपारचे बारा सव्वा बारा झाले. आता आम्ही दुपारच्या मुक्कामाला पोचलो आहे. थोडा आराम, जेवू बिवू, नंतर मग पुढच्या मुक्कामाला निघू. मग करताना जरा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. साईराम साईराम साईराम.
सद्गुरु साईनाथस्य कृपापात्रं भवेयुः. वा मानसं वा पराधं विदितं विदितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणानिधे श्री प्रभु साईनाथ. श्री सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय श्रीराम जय साईराम
आज आमचा चौथा दिवस.
साईराम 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 साईराम. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकतात की जोरदार पाऊस पडतोय आणि आम्ही चालतात आहे. एवढा जोरात आहे ना, बघू बोलूच नका. साईराम मित्रांनो, आता संध्याकाळचे वा सहा वाजले, आत्ता जस्ट पाऊस येऊन गेलाय. तुम्ही बघू शकता मागे की रस्ते पूर्ण ओ ओले झालेले आहे. आता हे समजत नाही की उन्हाळा आहे की पावसाळा आहे, टोपी वापरू की नको, की आम्ही रेनकोट आणू आता शिर्डीला चालत असताना, काहीच समजत नाही. काय भरपूर इकडे पाऊस भरलेला आहे त्या साईडला, तुम्हाला दाखवतो. पूर्ण असा पाऊस भरलेला आहे. तिकडे आम्ही जाणार आहे तिकडे पण पावसाने भरलेला आहे.
काय टाळ. साईराम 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 साईराम. हो साईराम. काय काय केक आणि काय डाळ डाळ सुकाने मग.
आम्हाला सुखाने लाभलेलं मंडळ.
साईराम साईराम.